नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुलांच्या आवडीचा White Sauce Pasta. रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर आपण ऑर्डर करतो White Sauce Pasta, परंतु आपल्या पद्धतीने घरी जर तुम्ही ह्या 3 स्टेप फॉलो केल्या तर नक्कीच तुमचाही pasta रेस्टॉरंट स्टाईल होईल. चला तर मग सुरुवात करूया White Sauce Pasta बनवायला. तर इथे मी pasta घेतलाय. pasta हा वेगवेगळ्या प्रकारचा मार्केटमध्ये मिळतो, तर तो मी मेजरमेंट कपानुसार 2 कप घेतलाय, साधारण 200 ग्रॅम आहे. pasta बनवण्यासाठी येथे मी कढईमध्ये पाणी घेतलंय, पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचंय. थोडं मीठ टाकून घेऊया आणि तसेच थोडे तेल टाकून घ्यायचे, म्हणजेच pasta सुटसुटीत होईल. तर थोडं तेल टाकून घ्यायचंय. pasta आपल्याला 80% कुक करायचा आहे, ओव्हर कुक करायचा नाही. पाण्यामध्ये मीठ टाकून झालेले आहे, तेल टाकून झालेले आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला pasta पाण्यात टाकायचा आहे. उकळी यायला सुरुवात झालेलीच आहे, तर pasta टाकून घ्यायचा आहे. pasta इथे आपल्याला जास्त शिजवायचा नाहीये. तुम्ही बघू शकता हा जो pasta आहे त्याचा शेप स्पायरल आहे, परंतु इटालियन भाषेमध्ये याला फुसिली म्हणतात. आपला pasta 80% कुक झालेला आहे. हा pasta तसा लवकर शिजतो, तर त्याला काढून घेऊया. इथे मी एक चाळण घेतली आहे. आपला pasta 80% कुक झालेला आहे. आता त्यावरती थोडं तेल टाकून घ्यायचंय, म्हणजे pasta असा चिकटणार नाही, चिपचिपा होणार नाही. इथे आपण pasta कट करून बघतोय. हे बघा, खूप इझिली कट नाही होते आणि इथे तुम्हाला दिसत असेल थोडी व्हाईट इथे कण दिसतात, एक लाईन दिसते. इतपत आपल्याला तो कुक करायचा आहे. आपली फर्स्ट स्टेप कंप्लीट झालेली आहे. आता वळूया सेकंड स्टेपकडे.
मी येथे भाज्या कट करून घेतलेल्या आहे. तुम्हाला हव्या असलेल्या भाज्या तुम्ही येथे घेऊ शकता. तर मी येथे घेतलेली ब्रोकोली, कॉर्न, बारीक कट केलेली सिमला, गाजर, एक छोटा कांदा कट केलेला, तसेच 7-8 लसणाच्या पाकळ्या त्याही बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या क्वांटिटीत तुम्ही घेऊ शकता. आपण भाज्या हलक्या शॅलो फ्राय करणार आहोत. आपल्याला त्या जास्त ओव्हरकुक नाही करायच्या आहे, एक क्रंच हवा आहे आपल्याला त्यामध्ये. चला तर मग भाज्या शॅलो फ्राय करून घेऊया. बटर टाकून घेऊया. बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण थोडा हलका परतवून घ्यायचा आहे एखाद मिनिट. मी येथे बटर घेतलेलं आहे, तुम्ही तेल सुद्धा घेऊ शकता. आता आपण पहिले कांदा टाकून घेणार आहोत. कांद्याला थोडं परतवून घेऊ. कांद्याचा कलर जाईपर्यंत नाही परतवायचा आहे आपल्याला, हलकं परतवायचं आहे. राहिलेल्या भाज्या टाकून घेणार आहोत. त्या पण आपल्याला ओव्हरकुक करायच्या नाहीयेत, हलका क्रंच येईपर्यंत शॅलो फ्राय करायच्या आहेत. तुम्ही हे रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान pasta होतो आणि मुलांनाही आवडतो. खास करून सुट्टीच्या दिवशी आपल्याकडे वेळ असतो. भाज्या टाकून झालेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे थोडं चवीनुसार मीठ, मिक्स करून घ्यायचे. आपल्या भाज्या शॅलो फ्राय करून झालेल्या आहे. आता त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. भाज्या आपल्या हलक्या शॅलो फ्राय करून झालेल्या आहे. तुम्ही येथे बघू शकता किती छान कलरफुल दिसताय. आता आपण जाऊया थर्ड स्टेपकडे. आता आपण सर्वात महत्त्वाच्या स्टेपकडे जात आहोत. आता आपण बनवणार आहोत व्हाईट सॉस. हा तुम्ही इतर भाज्यांमध्ये किंवा इतर रेसिपीमध्ये वापरू शकता. तर व्हाईट सॉस बनवण्यासाठी लागणारे आवश्यक साहित्य बघूया. तर येथे मी 1/4 कप बटर घेतलेलं आहे. जितकं आपण बटर घेतलेलं आहे तितकंच मैद्याचं प्रमाण हवं, म्हणजेच समप्रमाणात हवा, इक्वल हवा. आणि येथे मेजरमेंट कपानुसार 2 कप दूध घेतलेलं आहे, ते 400 ml आहे. आणि येथे एक चीज स्लाइस घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये आपण बटर टाकून घेत आहोत.
गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. मैदा टाकून घ्यायचा आहे. मैदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मैदा आपल्याला फार भाजून नाही घ्यायचा आहे, फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि आता तुम्ही येथे बघू शकता मैद्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. तर आता इथे आपल्याला थोडं थोडं दूध टाकून घ्यायचं आहे. जर जास्त दूध टाकलं तर त्याच्या गाठी तयार होतील, त्यामुळे थोडं थोडं दूध टाकायचं आहे. एक हलका भाजल्याचा स्मेल येतोय मैद्याचा. तर आता इथे अगदी थोडं थोडं दूध टाकून घ्यायचंय. एकदम दूध टाकायची घाई करायची नाही, आपल्याला याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही, त्यामुळे थोडं थोडंच दूध टाकायचंय. तुम्ही येथे टेक्स्चर बघू शकता किती क्रीमी दिसतंय आणि सतत असं फिरवत राहायचं म्हणजे गाठी होणार नाही. येथे मी स्पॅच्युलाचा उपयोग केलेला आहे, तुम्ही त्याऐवजी विस्करचा करू शकता. पुन्हा थोडं दूध ॲड करते. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर गाठी होतील. सो ही स्टेप महत्त्वाची आहे. हे बघा कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता आणि टेक्स्चरही बघू शकता. असं सतत फिरवत राहायचं. आता राहिलेलं दूध टाकून घेऊया, नाहीतरी ही स्टेप महत्त्वाची आहे. तुम्ही हा सॉस इतर Recipes मध्ये वापरू शकता. सॉस आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचा हवा आहे, तो एकदम पातळही नको आणि घट्टही नको. तुम्ही येथे बघू शकता तयार आहे की नाही हे ओळखण्यासाठी मी येथे स्पून घेतलेला आहे. त्याला हलकं असं केलं, जर ह्या बाजूचं ह्या बाजूला जर गेलं नाही किंवा ह्या बाजूचं ह्या बाजूला मिश्रण गेलं नाही म्हणजे सॉस, तर तुम्ही इथे बघू शकता आपला सॉस तयार आहे. अजिबात गाठी नाहीये, म्हणूनच दूध एका वेळेस टाकायचं नाही. एका वेळेस जर दूध टाकलं तर नक्कीच गाठी होतील. आणि फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. आता इथे मी चीज स्लाइस टाकत आहे, तुम्ही हवं तर मॉन्झरेला चीज यामध्ये टाकू शकता. आता ह्या स्टेपला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चीज चांगलं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही येथे बघू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. यामध्ये मिरी पूड टाकून घेणार आहोत, तसेच चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वाव, काय फ्लेवर आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. आपण अगोदर देखील मीठ वापरलेले आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता आपण ज्या भाज्या शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहे त्या टाकून घेऊया. एकदा ही रेसिपी नक्कीच बनवून बघा, खूप छान होते. जर सॉस घट्ट झाला तर यामध्ये तुम्ही आपण जो pasta बॉईल केला होता ते पाणी वापरू शकता, त्याने छानसा फ्लेवर देखील येतो. तुम्ही येथे बघू शकता pasta अगदी सुटसुटीत आहे, कारण आपण तेल पण वापरलं होतं. साधारण 1 ते 2 मिनिटं आपल्याला आता हा शिजवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि कन्सिस्टन्सी, कलर तुम्ही बघू शकता मस्तच. मग काय घरी बनवून बघणार ना. तर मग आपला गरमागरम White Sauce Pasta तयार आहे. तुम्ही बघू शकता येथे जबरदस्त. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला गरमागरम White Sauce Pasta तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.